नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ज्यांची योग्यता नाही आणि योग्यता एवढ्या करता मी नाही म्हणतो, नुकताच मालवणला जो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा होता, तो पुतळा ज्यांच्या हस्ते आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो पुतळा, ते शिवाजी महाराजांचं शौर्य, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या नादान माणसांच्या भ्रष्टाचारामुळं त्या ठिकाणी मातीमोल झालाय. त्यांनी हा मध्ये प्रयत्न केला उद्घाटनाचा, पण मक्का सरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय उद्धव साहेबांच्या हस्तेच करेन. उद्धव साहेब या विभागाचा नेता म्हणून आपला या ठिकाणी दौरा होणार आहे, म्हणून मी काल सगळ्या या परिसराची पाहणी करायला आलो. प्रशासन आणि पोलीस संरक्षण यंत्रणेची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा केली. या लोकांचं म्हणणं होतं की आपली समोरून एंट्री व्हावी, पण मी त्यांना मागची बाजू जेव्हा बघितली त्यावेळेला सुरक्षेच्या दृष्टीनं मागावून आपल्याला आणण्याचा सल्ला दिला. ह्या सगळ्या गोष्टी करता मी होतो. स्टेज व्यवस्था कशी चालले, काय चालले हे बघणं कर्तव्य होतं नाही म्हणून मी आलो. काल इथं आले असताना मन भरून आलं, ऊर भरून आला. माझ्यासारखा एक तरुण शिवसेनेचा कार्यकर्ता या भागामध्ये आला आणि मग सुरेशजी लंगडेंसारखे, माणिकरावजी चांदूरकरांसारखे, प्रदीप गोतमाऱ्यांसारखे, मधुकर दळवींसारखे, जीवतोडे गुरुजींसारखे, सुजाताताई निमजेंसारख्या, वंदनाताई लोणकरांसारखी 70-70 80-80 वर्षाकडे झुकलेली माणसं या ठिकाणी जमा झाली होती. ते आठवणी सांगत होते की हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी एक सभा झाली, उद्या उद्धव साहेबांची दुसरी सभा, इथं दोन सभा होणार आहेत आणि आदित्यची देखील सभा झाली. आम्ही शिवसैनिक म्हणून 25-30 वर्षापूर्वी या शहरामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज या नगरपालिकेवर आम्ही फडकवलेली माणसं आहोत आणि तेव्हापासून आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आम्ही जगतो आहोत. आनंद वाटला. कडेला बसलो, या बाजूच्या टपरीवर जाऊन बसलो, घोटभर त्यांच्याबरोबर चहा प्यायलो आणि माझं जीवन सुद्धा कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आणि म्हणून आपल्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होतंय. मला मक्का सरना धन्यवाद दिले पाहिजे. एक एक रुपया ज्याने ज्याने म्हणून हा पुतळा उभा करण्याकरता म्हणून मदत केली, त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त तर मी करणार नाही, पण तो रुपया खऱ्या अर्थानं शिवभक्तीला तुमचा कारणी लागला याचा मला आनंद आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.